Pratima's food कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Navratri Special रताळ्याची खीर आणि चिप्स. रताळे स्वच्छ धुवून साल काढून खिसून घ्यायचं आहे. रताळ्याचा छान असा खीस करून घेतलेला आहे. तयार झाला आहे आता आपला रताळ्याचा सुंदर असा खीस. खीर बनवण्यासाठी मी गावरान तुपाचा वापर केलेला आहे. खिरीसाठी लागणाऱ्या ड्रायफ्रूट्समध्ये आपण घेतोय बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड, मनुके आणि केशर. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये दूध घालून घेऊ. त्यानंतर रताळ्याचा खीस, विलायची पावडर, केशर मिक्स करून घेऊयात. खिरीला उकळी आल्यानंतर साखर घालून घेऊयात. तुम्ही खजुराचा किंवा गुळाचाही वापर करू शकता. केशरचा दरवळणारा सुगंध आणि सर्व पदार्थांनी आलेला गोडवा आपली खीर परिपूर्ण करतोय. आता आपल्याला बनवायचे रताळ्याचे चिप्स. रताळ्याचे चिप्स बनवण्यासाठी बारीक असे रताळ्याचे काप करून घ्यायचे आहेत. तेल गरम करून मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत रताळे तळून घ्यायचे आहे. त्यावरती लाल तिखट आणि मीठ टाकून मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर आणि कुरकुरीत असे आपले चिप्स तयार झालेले आहेत. आपले दोन्ही पदार्थ बनवून तयार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी एक ॲडिशनल पदार्थ तयार केलेला आहे, ते म्हणजे दूध, गूळ, तूप आणि उकडलेले रताळे. या खास पदार्थांना आणखी खास बनवण्यासाठी मी घेते केळीचे वेफर्स, ड्रायफ्रूटचे लाडू, उकडलेल्या शेंगा, बटाटा चिवडा, नायलॉन चिवडा आणि सीताफळ. अशाच टेस्टी, हेल्दी आणि बेस्ट व्हिडिओसाठी Pratima's food कोर्टला सबस्क्राईब करा.